शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे 13 वर्षाच्या रोहन विलास बोंबे या मुलावर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात मृत्यू झाल्याच्या संतापजनक घटनेने संपूर्ण परिसर हादरला. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत शिरूर मंचर अष्टविनायक महामार्ग तसेच बेल्हा जेजुरी मार्गावरील रोडेवाडी चौकात रास्ता रोको आंदोलन छेडले. चारही बाजूंनी रस्ता अडवल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली असून दोन्ही दिशांना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. गेल्या पंधरवड्यातील ही बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेली तिसरी घटना असल्याने नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. दरवेळी बिबट्याचा बळी गेल्यानंतर वनविभाग केवळ औपचारिकता पूर्ण करतो, ठोस उपाययोजना मात्र होत नाहीत, अशा तीव्र शब्दात ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष व्यक्त केला आहे. संतप्त जमावाने पिंपरखेड येथील वनविभागाचे बेस कॅम्प तसेच वाहन पेटवून दिले, तर कार्यालयात तोडफोड केली. घटनास्थळी एकच गोंधळ उडाला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी शिरूर, पारगाव, रांजणगाव पोलीस ठाण्याचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांनी सांगितले की घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला असून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस दल सतर्क आहे. या आंदोलनात शरदचंद्र पवार गटाचे देवदत्त निकम, दामू अण्णा घोडे, शिवसेना अध्यक्ष सुरेश भोर, शेतकरी संघटनेचे माऊली ढोमे तसेच विविध गावांचे सरपंच, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सध्या पिंपरखेड परिसरात तणावपूर्ण शांतता असून ग्रामस्थ भयभीत आणि संतप्त दिसत आहेत. भीतीच्या वातावरणामुळे वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी येण्याचे टाळत असल्याचे समजते आहे.